नारायणगाव येथील कृषी विज्ञान केंद्रामार्फत कृषी महोत्सवाचं आयोजन केलं आहे. मात्र या कृषी महोत्सवाला कधी सुरुवात होणार आहे, याच्या उद्घाटनाला कोण मान्यवर येणार आहेत, कशा प्रकारचे सगळं नियोजन असणार आहे, या संदर्भात आपण येथील शास्त्रज्ञ राहुल घाडगे यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर, काय सांगा?
नमस्कार. येत्या 9 ते 12 जानेवारी दरम्यान आपलं ग्लोबल कृषी महोत्सव आपण या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आणि ह्या ग्लोबल कृषी महोत्सवामध्ये बरेच शेतकरी म्हणजे हजारो लाखो शेतकरी या ठिकाणी येत असतात आणि याचा उद्घाटनाचा कार्यक्रम 9 जानेवारी दरम्यान या ठिकाणी होणार आहे. ह्या कार्यक्रमासाठी आपल्या देशाचे केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान साहेब या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून आम्हाला लाभलेले आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपलं कृषी प्रदर्शन आहे, पीक परिसंवाद आहे, तर ह्या कार्यक्रमाला देखील आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आपल्या राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे साहेब हे आपल्याला प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी लाभलेले आहेत. यांच्या मुख्य उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर आपल्या तालुक्याचे प्रतिनिधी, आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय शरददादा सोनवणे असतील, आपल्या विभागाचे खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब असतील, त्याचबरोबर माजी आमदार अतुलदादा बेनके असतील, हे सर्व मान्यवर मंडळी या उद्घाटन कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम पुढे 4 दिवस कंटिन्यू म्हणजे 9, 10, 11, 12 जानेवारी या दरम्यान या ठिकाणी राहणार आहे. तमाम शेतकरी बांधव मग आपल्या जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, शिरूर, पारनेर, संगमनेर, इव्हन खाली घाटाच्या खालून देखील अनेक शेतकरी या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आपल्याकडे जे काही प्रदर्शन आहेत, मग लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन्स आहेत, या ठिकाणी आपण पाहतोय सभामंडपाचं मोठं काम या ठिकाणी सुरू आहे. तर याच्या माध्यमातून जवळजवळ 200हून अधिक कंपन्या यामध्ये सहभागी होणार आहेत. या कंपन्यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही तंत्रज्ञान त्यांनी विकसित केलेलं आहे, जे काही नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान विकसित झालेलं आहे, हे सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर धान्य महोत्सव याच्या माध्यमातून आपल्याला जे काही बचत गट आहेत, इव्हन आपले स्वतः शेतकरी आहेत, त्यांना थेट विक्रीसाठी जो शेतमाल पिकवलेला आहे, अन्नधान्य पिकवलेलं आहे, याच्यासाठी विक्रीसाठी आपल्याला त्यांना तिथे आपण जागा उपलब्ध करून देत आहेत. त्याचबरोबर ह्या 4 दिवसामध्ये वेगवेगळे पीक परिसंवाद देखील आहेत. मग त्याच्यामध्ये केळी असेल, महिलांसाठी महिला मेळावा आहे, त्याचबरोबर आपल्याकडं जांभूळ शेती मोठ्या प्रमाणे पिकवायला सुरुवात झालेली आहे, तर त्याच्याविषयीचं आपण तंत्रज्ञान महोत्सवामध्ये शास्त्रज्ञ येऊन मार्गदर्शन करणार आहेत. आणि शेवटचा जो दिवस आहे आपला समारोपाचा 12 तारखेचा, तर समारोप देखील अनेक मान्यवर मंडळी येणार आहेत. ह्या 4 दिवसामध्ये आपल्या देशाचे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार साहेब हे देखील ह्या 4 दिवसामध्ये भेट देऊन जाणार आहेत. त्याचबरोबर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब हे देखील ह्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याचबरोबर आपल्या राज्याचे माजी गृहमंत्री दिलीपरावजी वळसे पाटील साहेब, इवन माजी खासदार आढळराव पाटील हे देखील ह्या कार्यक्रमाला शेवटच्या दिवशी उपस्थित राहणार आहेत. असे अनेक मान्यवर मंडळी, आपल्या तालुक्यातील सर्व पदाधिकारी, सर्व जिल्हा परिषद सर्व सदस्य हे मोठ्या संख्येने त्यांच्या समेत शेतकऱ्यांसमेत हे दरवर्षी येत असतात. आपल्या तालुक्याचे कारखान्याचे चेअरमन आदरणीय सतीशदादा शेरकर असतील, बाळासाहेब बेंडे पाटील असतील, इवन वळसे पाटील साहेब असतील, प्रदीपदादा वळसे पाटील असतील, हे सर्व मान्यवर मंडळी ह्या कार्यक्रमाला 4 दिवसामध्ये आवर्जून येतात, भेट देतात, त्यांच्या समेत शेतकरी ते सोबत घेऊन येतात. अशा पद्धतीचं हे नियोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
सर, मला एक सांगा की आपण दरवर्षी ह्या कृषी महोत्सवाचं आयोजन करतो. या कृषी महोत्सवाच्या माध्यमातून आपण जे स्टॉल लावतो, या स्टॉलमध्ये निरनिराळ्या कंपनीचे लोक येतात, मग त्यात फर्टिलायझर्स असतील किंवा नवीन इक्विपमेंटच्या कंपनी असतील, याचा फायदा शेतकऱ्यांना होतो किंवा शेतकरी अशी काही प्रतिक्रिया देतात का आपल्याला?
नक्कीच याचा फायदा हा निरंतर वर्षानुवर्ष त्या शेतकऱ्याला जेव्हा तो त्याची शेती पिकवत असतो आणि ही शेती पिकवत असताना वेगवेगळे हंगाम आपले आहेत, खरीप हंगाम आहे, रब्बी हंगाम आहे, उन्हाळी हंगाम आहे, मग ह्या प्रत्येक हंगामातली इथं पिकं आपल्याला प्रत्यक्षात पाहायला मिळणार आहेत. आणि मग त्यावेळेस ज्यावेळेस शेतकरी इथे व्हिजिट करून जातो मग त्याच्या लक्षात राहतं, अरे मी हे कृषी विज्ञान केंद्राच्या कृषी महोत्सवामध्ये गेलो होतो आणि तिथं हे तंत्रज्ञान मी पाहिलं, ह्या कंपनीच्या स्टॉलला मी भेट दिली आणि त्यांची ही औषधं होती. मग निश्चित ते काय करतात, ज्यावेळेस त्यांच्या शेतामध्ये त्यांना त्याची गरज भासते त्यावेळेस ते दुकानदारांजवळ जातात, त्या प्रोडक्टचं नाव सांगतात, ती तंत्रज्ञानाची माहिती त्यांना विचारतात आणि त्याचा आत्मसात त्यांच्या शेतावरती करतात. आणि ज्यावेळेस ते शेतकरी पुन्हा फिरून आमच्या KVK मध्ये वर्षभर येत असतात त्यावेळेस सांगतात की बाबा आम्ही ही कांद्याची व्हरायटी पाहिली होती, हे कांद्याचं तंत्रज्ञान तिथं पाहायला मिळालं होतं, या असं औषधाची माहिती आम्हाला ह्या कृषी प्रदर्शनातून मिळाली होती, हे कोंबडीची जात त्या ठिकाणी आम्ही पाहिली होती, असं त्यांचे जे अनुभव आहेत ते आम्हाला सांगत असतात. आणि त्यावेळेस आम्हाला निश्चित एक आतून भरून येतं की बाबा हे शेतकरी आपण जे काही तंत्रज्ञान महोत्सव भरवतो त्याचा आत्मसात हे त्यांच्या वेळोवेळी येणाऱ्या शेती कार्यामध्ये ते करत असतात, याचा निश्चित आम्हाला अभिमान वाटतो.
सर, आपण म्हणतो नेहमीच शेतकरी म्हटलं की त्याच्यावर एक कर्जाचा बोजा असतो आणि त्या कर्जाचा बोजा घेऊनच तो आपली वाटचाल करत असतो. तर आपण पाहतो की हे नवीन नवीन जे इक्विपमेंट आहेत किंवा इतर काही त्याला साधनं घ्यायची असेल तर ती घेण्यासाठी आपल्याकडून त्यांना काही म्हणजे कर्ज कुठून उपलब्ध होईल किंवा त्यांना ते फायनान्शियल कुठून प्रोव्हाइड होईल, अशा प्रकारचं काय आपल्याकडून मार्गदर्शन केलं जातं?
निश्चित आपण ह्या कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून अनेक ज्या आपल्या शासकीय, निमशासकीय किंवा खाजगी बँक आहेत यांना सुद्धा आपण अप्रोच झालोय. याच्या माध्यमातून आपल्या ह्या कृषी प्रदर्शनाला PDCC बँकेचं खूप मोठं सहकार्य असतं. त्यांच्या विविध योजना हे शेतकऱ्यांच्या उपयोगी आहेत, त्याचं जे काही माहिती आहे ती आपण ह्या प्रदर्शनामध्ये त्यांच्या स्टॉलद्वारे आपण त्यांना शेतकऱ्यांना देत असतो. बँक ऑफ इंडियाच्या विविध योजना असतात, कर्ज योजना असतात, इव्हन आपण जे काही यंत्रसामुग्री शेतकऱ्यांसाठी लागत असतात, इक्विपमेंट जे लागत असतात त्यांच्या खरेदीसाठी बँकेच्या वेगवेगळ्या योजना असतात, त्याची माहिती आपण ह्या प्रदर्शनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत असतो. आणि कमी व्याजदरामध्ये कमी कागदपत्रांच्या माध्यमातून लागलीच त्यांना कर्ज उपलब्ध त्याच्या माध्यमातून दिलं जातं. अशा अनेक ज्या काही बँका आहेत आपल्या, मग कॅनरा बँक असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, IDBI bank आहे, HDFC, ICICI सारख्या बँका आहेत, ह्या आपल्या तालुक्यामध्ये आपल्या विभागात काम करतात आणि यांच्या ज्या काही कर्ज योजना आहेत शेतकऱ्यांसाठी, तर ते ह्या प्रदर्शनच्या माध्यमातून त्याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवली जाते.
सर, एरवी आपण रुग्णवाहिका किंवा ॲम्ब्युलन्स म्हटलं की रुग्णांना घेऊन जाणारी एक गाडी असं बोललं जातं, पण आपल्याकडेही एक वेगळ्या प्रकारची ॲम्ब्युलन्स आहे असं म्हटलं जातं. त्याचा काय उपयोग होतो आणि त्या ॲम्ब्युलन्सचा काय अर्थ आहे?
आपल्याकडं दोन विविध प्रकारचे ॲम्ब्युलन्स आहेत. जसं आपण रुग्णवाहिकेला घेऊन जातो तसं आपण शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन शेतीचे नमुने, कीड रोगांचे नमुने आणि जे काही विविध शेतकऱ्यांना समस्या जाणवतात खुद्द पिकामध्ये, मग त्याचे नमुने आम्ही काढतो आणि त्या ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन आपण प्रयोगशाळेमध्ये घेऊन येतो. मग आमचे सॉईल सायंटिस्ट असतील, प्लांट प्रोटेक्शन सायंटिस्ट आहेत, मग त्याच्यावर लॅबमध्ये त्याची टेस्टिंग केली जाते आणि त्याच्या आधारे शेतकऱ्यांना त्याचं निदान करून त्याची जे काही आरोग्य पत्रिका आहे ती दिली जाते.
नाही, मग या ॲम्ब्युलन्स जी तुमच्याकडून जे शेताच्या लोकांच्या शेताच्या बांधावर जी ॲम्ब्युलन्स जाती ती जर एखाद्या शेतकऱ्याला हवी असेल त्यांनी कशा प्रकारे संपर्क करायचा तुम्हाला?
आपण जे काही जे आपल्याकडं माती परीक्षणाची ॲम्ब्युलन्स आहे, इव्हन आपल्याकडं कीड रोग निदानासाठीची ॲम्ब्युलन्स आहे, तर त्याने आपल्या कृषी विज्ञान केंद्राचा जो नंबर आहे तर त्याच्यावरती त्यांनी संपर्क करायचा असतो, त्याची नोंदणी त्यांनी करायची आणि त्याच्या माध्यमातून आम्ही कन्सर्न जे आमचे सायंटिस्ट आहेत तर ते डायरेक्ट थेट त्यांच्या शेतावरती ती ॲम्ब्युलन्स घेऊन जातात. तिथं शेतकऱ्यांना नुसतंच ॲम्ब्युलन्स घेऊन क्रॉप काढ म्हणजे ते जे काही पिकाचं निदान आहे किंवा कीड रोगाचे नमुने ते न घेऊन न येता त्याच्याबरोबर त्यांना त्या कीड रोगांविषयी प्रॉपर तिथं माहिती सुद्धा त्याच्या माध्यमातून दिली जाते.
आता तुम्ही जुन्नर, आंबेगाव, खेड, शिरूर किंवा तुम्ही म्हणता आपल्या तालुक्याच्या खालच्या भागातून म्हणजे माळशेज घाटाच्या खालच्या पट्ट्यातून सुद्धा लोक येतात.
मुरबाड तालुक्यामध्ये.
हां, तर ह्या शेतकऱ्यांना आपण ह्या कृषी महोत्सवासाठी काय आवाहन कराल?
निश्चित आव्हान हे शेतकऱ्यांना एकच सांगेल की आपण अनेक कृषी प्रदर्शनं पाहतो, परंतु पीक परिसंवाद आणि जे काही पीक लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन्स आहेत, पीक प्रात्यक्षिक आहेत, असं हे प्रदर्शन निश्चित आपण पाहावं. यामध्ये जवळजवळ 100हून अधिक पिकांचे डेमॉन्स्ट्रेशन्स आपण इथे लावलेले आहेत. कृषी प्रदर्शनं भरपूर होतात, परंतु नाविन्यपूर्ण गोष्ट जी आहे ती लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन हे प्रत्येक शेतकऱ्यांनी पाहावं आणि आपल्या जिव्हाळ्याचे जे काही पिकं आहेत, मग सर्वच भाजीपाला पिकं असतील, अन्नधान्य पिकं असतील, फळ पिकं असतील, इव्हन आपण म्हणतो की बाबा नैसर्गिक शेती, तर त्याचे सुद्धा आपण या ठिकाणी एक डेमॉन्स्ट्रेशन प्लॉट केलेला आहे. इव्हन विषविरहित शेती, ज्याच्या माध्यमातून आपल्या घराशेजारी परसबागेमध्ये आपण छोट्या जागेमध्ये 1 गुंठ्यात 2 गुंठ्यात आपण आपली परसबाग कशी फुलवावी आणि आपल्याला विषमुक्त भाजीपाला सेवन करण्यासाठी, खाण्यासाठी कसा पिकवता येईल, त्याचं जे काही प्रेझेंटेशन आहे, त्याची प्रात्यक्षिका आहे ती ह्या कृषी प्रदर्शनामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर आपल्याला शास्त्रज्ञांशी, कृषी विभागातील अधिकाऱ्यांशी, बँकेच्या अधिकाऱ्यांशी, इव्हन जे काही प्रायव्हेट कंपन्यांमध्ये विस्तार कर्मचारी काम करतात ह्या सर्व अधिकाऱ्यांशी आपल्याला इथे येऊन बोलता येईल. आपले अनेक प्रश्न असतात, त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपल्याला ह्या कृषी प्रदर्शनात मिळणार आहे.
सर, महसूल विभागाकडून शासन आपल्या दारी असा एक उपक्रम राबवला जातोय, तर आपण KVK आपल्या दारी असं शेतकऱ्यांना म्हणणं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही, काय सांगा?
निश्चित आपलं शेतकऱ्यांसाठी कृषी विज्ञान केंद्र आपल्या दारी नेहमीच असतं, परंतु माझी सर्व आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना विनंती राहील, कृषी विज्ञान केंद्र आपल्या दारी, आपण शेतकरी म्हणून आपली एक जबाबदारी आहे की आपण सुद्धा कृषी विज्ञान केंद्राच्या प्रांगणात यावं आणि आपले जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठीचं एक हक्काचं व्यासपीठ आपल्यासाठी उपलब्ध करून दिलंय. निश्चित आपण यावं, पाहावं आणि इथून गेल्यानंतर त्याचा आत्मसात आपल्या शेतीमध्ये करावा.
आपण पाहिलं, आपल्याबरोबर शास्त्रज्ञ राहुल गाडगे साहेब होते. त्यांनी आपल्याला इत्थंभूत माहिती दिलेली आहे. उद्घाटन कधी आहे, उद्घाटनाला कोण पाहुणे येणार आहेत, समारोप कधी आहे, शासन आपल्या दारी प्रमाणेच KVK ही शेतकऱ्यांच्या बांधावर असं म्हणायला हरकत नाही. तर शेतकऱ्यांनी ह्या कृषी महोत्सवाचा जरूर आनंद आनंद घ्यावा आणि मोठ्या प्रमाणात इथे सहभाग नोंदवावा अशी कृषी विज्ञान केंद्राकडून सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात आलेले. Day Today News, Narayangaon.